नमस्कार मंडळी, मी सिद्धी मुंडी व्लॉग्स या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतोय. तर मी आता बनवते अंडा मॅगी. त्याच्यासाठी मी घेतले बारीक चिरलेलो कांदो, बारीक चिरलेली लसूण आणि थोडीशी बारीक चिरून कोथिंबीर आणि 2 अंडी फेटून घेतले मस्तपैकी. चला तर बनवावे अंडा मॅगी. त्यासाठी कढईत घातले मी तेल आणि तेल ठेवले गॅसवर तापत. जसा तेल तापला तसे त्याच्यात मी घातले बारीक चिरलेली लसूण. ती व्यवस्थित लालसर येईपर्यंत परतून घेतले. जशी ती लाल झाली तसं मी त्याच्यात घातले बारीक चिरलेलो कांदो. तो व्यवस्थित लालसर येईपर्यंत परतून घेतले. वरसून घातले कोथिंबीर आणि ढवळून वरसून घातले मी लाल तिखट अर्धा चमचा आणि तो व्यवस्थित परतून घेतले. आणि मग घातले त्याच्यात मी फेटलेली अंडी आणि त्या व्यवस्थित मी परतून घेतलंय. पूर्ण बुर्जी टाईप अशी ती पूर्ण परतून घेतलंय. आणि जशी ती परतून झाली आणि जशी ती अंडा बुर्जीसारखी झाली आणि शिजली तशी मी ती काढून दुसऱ्या भांड्यात काढून घेतलंय. त्याच कढईत मी घातलंय पाणी आणि त्यात घातलं लाल तिखट आणि लाल थोडंसं चवीनुसार मीठ घातलंय आणि मॅगी मसाला घातलाय आणि व्यवस्थित ढवळलंय आणि उकळी ठेवलंय. जशी त्याका उकळी इली तशी त्याच्यात मी मॅगी घातले कुस्करून, कारण माका मॅगी अख्खी ठेवलेली आवडत नाही म्हणून मी कुस्करून घातलं आणि व्यवस्थित ती ढवळून घेतलंय. जशी मॅगी पूर्ण शिजत इली तशी त्याच्यात मी घातले अंडा भुर्जी केली होती ती घातलंय आणि ती व्यवस्थित अशी परतून घेतलंय. बसून घातले चवीनुसार मीठ आणि परत एकदा ढवळून घेतलंय. आणि जशी ती ढवळून झाली तशी वरसून घातले कोथिंबीर. तर अंडा मॅगी तयार असा, सगळ्यांनी खावक येवा.